जे काही बिगुणी ते आंदोलन झालं या आंदोलन धर्म जे अधिकारी आले होते त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे पाणी म्हणजे सो सोडण्या संदर्भातलं किती सोडले आहे ते संदर्भात त्यांनी सा आपण त्यांना मागणी केली होती की चालू असलेलं आवर्तन अजून अकरा दिवस आहे तुम्ही ते करा ती बंद करा परंतु ते सांगता आमच्या हातात काय नाही कालवा सल्लागार समितीचा निर्णय आहे त्याप्रमाणे आम्हाला अमलबजावणी करावं लागते असं त्यांचं म्हणणं आहे पालकमंत्र्यांची काल भेटला होता तर पालकमंत्र्यांनी काय सांगितलं पालकमंत्र्याने आमच्या विनंती पालकमंत्र्याला आम्ही बोललो की वरच्या धरणातून पाणी आपल्याला सोडावं लागतं अन्यथा खाली पाणी सोडता येणार नाही ना ना त्यावेळेला ते त्यांनी सांगितलं की सोलापूरला मी बैठक लावतो आहे त्या बैठकीमध्ये सगळे प्रतिनिधी असतील सरकारचे काही अधिकारी असतील जिल्हाधिकारीपासून कालपर्यंतचे ते सगळ्याच्या समोर तुमच्या धरणग्रस्तांच्या मागण्या काय आहेत ते तुम्ही ठेवा त्याच्यामध्ये आपल्याला योग्य मार्ग काढता आला तर काढू पुढच्या आंदोलनाचा टप्पा काय असणार नाही पाहायचाच आहे यांचा एक आठवडा आठ दहा आठ दहा दिवस पाहिला या अखेरपर्यंत काय निर्णय होतो बघायचं नाहीतर पुन्हा गुग्र आंदोलन होईल आपल्या सुटणार पालकमंत्र्यांनी सांगितलं की बैठक घेऊन बैठकीत आपण आढावा घेऊन निर्णय करू पाणी पोटात गेले की सोडणार नाहीत आजच्या आंदोलनासाठी किती तालुक्यात लोक होते पाच तारखे सर आपण प्रत्येक वेळेस एका कोर्टाच्या भूमिकेच समर्थन करता बरोबर आपल्याला वाटतं का कोर्टामध्ये आता सध्या जाण्याची गरज आहे पालकमंत्र्याला भेटल्यावर हा बघा आपला प्रयत्न करणं आपलं काम आहे कारण दोन हजार तेराला ला जे पी आय एल दाखल केलं होतं त्याचा निकाल आत्ता लागला असला तरी ते आपल्याला एक चांगलं उदाहरण आहे आपल्या निकालाला वेळ लागणार नाही समजा ह्याच्यात अपयश जरी आलं तर इथून पुढं उजणी मागच्या वेळेस किती भरलं होतं फुल भरलं होतं तरीसुद्धा मायनसमध्ये उजणी गेली मग आत्ता ह्या परिस्थितीमध्ये आपला निकाल जरी वर्षाने जरी लागला तर भविष्य काळात पाणी सोडण्याचं नियोजन कोर्ट सांगेल कसं करायचं त्या एक समिती ठरवली जाईल आणि त्याप्रमाणे पाणी सोडलं जाईल म्हणजे इथून पुढं तरी पुढच्या भवितव्यामध्ये जे काही पुढची पिढी असेल त्यांना त्रास होणार नाही ह्या माध्यमातून आणि आग... मला ह्याच्यात वाटतं की कोर्ट हाच चांगला पर्याय पालक आहे पालकमंत्री आपले चंद्रकांतदादा पाटील आहेत पण त्याच्यात एक मी आत्ता सगळी माहिती घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये जे कृष्णाखोरे महामंडळ आहे ते सगळ्या पाण्याचं सोडायचं नियोजन करतो वरून त्यामुळं चंद्रकांतदादा पाटील साहेबांना किती हस्तक्षेप करता येईल मला नाही सांगता येणार ना। पण ह्याच्यामध्ये निश्चितच पूर्ण जे आपले जलसंपदा मंत्री आहेत आपले फडणवीस साहेब आहेत फडणवीस साहेबांच्या बरोबर मिटिंग लागली तर निश्चितच पूर्ण मग त्याचं नियोजन करायला सोपं जाईल कारण जायकवाडीचा निर्णय घेतला होता पाटील हे आता सध्या जिल्ह्यासाठी नवीन आहेत बरोबर पालकमंत्री आहेत बरोबर त्यामुळे त्यांना पाण्याचं नियोजन जमलं नाही असं म्हटलं जाते तसं नाही म्हणता येणार कालवा सगळ्यात काल नाही याच्यामध्ये कालवा समिती जी आहे सगळी त्याच्यामध्ये राजकीय मंडळी आहेत ते अधिकाऱ्याचं काही चालून देत नाही त्यामुळे पहिल्यापासून मी हेच म्हणतोय कालवा समितीमध्ये फक्त अधिकारी असले पाहिजेत की जे नियमाप्रमाणेच ठरल्याप्रमाणे पाणी सोडते शेतकरी शेतकरी प्रतिनिधी सुद्धा एखादा असा असू शकतो कुठल्या गटाचा असतो तटाचा असतो उद्या त्याच्या दबाव आला की काय बी होऊ शकतो पण अधिकाऱ्याला नियमाच्या बाहेर पाणी सोडता येणार नाही फडणवीस साहेबांना ऑलरेडी आमचं निवेदन गेलेलं आहे पुन्हा कपोले साहेब ज्यांच्या अंडर सगळी धरणं येतात त्यांना पण निवेदन गेलेलं आहे आम्ही त्यांना बैठक हां ईडी ते त्यांना आम्ही बैठक लावण्यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि नाही केलं तर ना। आम्ही आंदोलन करणार म्हणून सांगितलं तिथं पण आम्ही आंदोलन करणार सिंचन भवनमध्ये लवकरात लवकर सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी कलेक्टर असतील अरे अगर एरिया ह्याचे इरिगेशन खात्याचे त्यांच्यावर त्यांच्यावर दबाव टाकून ह्या लोकसभेच्या निवडणुका तोंडा डोळ्यासमोर ठेवून हे बेकायदेशीर त्या पाणी सोडलेलं आहे यासाठी आम्ही आज भीमाखोऱ्यातील वरील धरणातून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत दहा टी एम सी पाणी आणि एप्रिल अखेरपर्यंत दहा टी एमशी पाणी सोडावं यासाठी हो। या भेघवून या, येथे रस्ता रोखो आंदोलन ठेवले पण आपण पाहतो ज्या ज्या वेळेस बी जे पीचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलं त्या त्यावेळेस उजणीची परिस्थिती अतिशय वाईट झाली ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही राजकीय दबावापुढं हे नेहमी झुकलेलं सरकार आहे असं आपण पाहतो त्यामुळं आज एकसष्ट टक्के उजणी भरलेली असतानासुद्धा जानेवारी अखेर आज आज रोजी सहा पॉईंट पाच टी एम सी पाणी मायनस झालेलं आहे आणि भविष्यामध्ये अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ऐंशी टक्के उजनी मायनस होण्याची शक्यता आहे ज्या वेळेस ऐंशी टक्के उजनी मायनस होईल त्यावेळेस या करमाळ तालुका असेल इंदापूर तालुका असेल दौंड असेल कर्जत असल या बॅक एकही उसाचं टिपरू लोकांना हिरवं दिसणार नाही आणि जर एकोणतीस तारखेपर्यंत फेब्रुवारीपर्यंत पाणी सोडलं नाही तर आम्ही मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये अतिशय उग्र असं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळेस शासनाला उजनीमध्ये दहा टी एमचे पाणी सोडण्यास भाग पाडू एवढंच या निमित्ताने निर्माणाचा इशारा देतो सर